नमस्कार, मी Rohan Santosh Ingole आपलं परत एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर. आज माझ्यासोबत आहेत बीडचे एक नामांकित युवा उद्योजक कृष्णा भैया काकडे, ज्यांनी की कापड व्यवसायामध्ये त्यांचं एक वेगळा ठसा उमटलेला आहे. तर नमस्कार भैया, आपलं आमच्या चॅनलवर स्वागत.
Thank you.
तर आपलं प्रेक्षकांना आपला परिचय द्यावा आपले.
माझं नाव कृष्णा केशवराव काकडे. मी मूळचा बोरखेड गावचा आहे. इथून 30-40 किलोमीटर गाव आहे. सध्या मी बीडमध्ये राहतो. माझ्या कपड्याचे 3 रिटेल काउंटर आहेत. चौथं माझं होलसेल आहे. रुबाब नावानं आपल्या शिवाजीनगरमध्ये कपड्याचं दुकान आहे. रायबा नावानं सुभाष रोडला एक आहे आणि अजून एक रुबाब नावाची शाखा आपल्या अंबाजोगाईमध्ये आणि के के होलसेल अँड मॅन्युफॅक्चर म्हणून आपण आता नवीन दुकान चालू केले, ज्याच्यामध्ये आपण दुकानदारांना shirt, jeans, Armani, T shirt, hoodie, jacket सगळा माल प्रोव्हाइड करतो. Thank you.
तर भैया, असं आम्हाला समजलं की आपली D-फार्मसी झालेली आहे आणि D-फार्मसी झाल्यानंतर आपण 1-2 वर्षानंतरच हा बिझनेस चालू केलेला आहे.
हां.
तर जनरली फार्मसीचा जो काही रोल आहे, ते 99% त्यातले विद्यार्थी आहेत, त्यांचं एकच गोल असतं की मेडिकल टाकायचं.
हं.
मग आपण कापड व्यवसायामध्ये एकदम ऑपोजिट साईडला येणं म्हणजे थोडं आश्चर्याची गोष्ट आहे. तर हा निर्णय कसा झाला?
माझा माझा पण मोटिव्ह हाच होता, की मला पण मेडिकल टाकायचं होतं. मुळात फार्मसी मी माझ्या घरच्यांच्या म्हणण्याने केली होती. मला फार्मसी करण्यात कुठे इंटरेस्ट नव्हता. फार्मसी केल्यानंतर पुण्यामध्ये मला एक छोट्या कंपनीत जॉब पण लागला होता. पण बीड सुटत नव्हतं. मित्र कंपनी बीडला होती आणि मी असा काय टॉपरमध्ये येत नव्हतो. म्हणजे अभ्यासात जेमतेम होतो. मग वापस बीडला आलो आणि इथं जे एक जेसवान हॉस्पिटल आहे, तिथे मी 4 महिने 4 वर्ष तिथे मी जॉब केला. म्हणजे as a pharmacist, as a compounder 4 वर्ष जॉब केला. त्यानंतर माझं मेडिकलची एजन्सी करायचं चालू झालं. मी एक 3-4 महिने मेडिकलची एजन्सी पण केलं. म्हणजे माझ्याकडं मी घरच्यांकडून थोडे पैसे घेतले आणि माल मागवला. मग त्यावेळेस मी घराच्या बाजूलाच आपली जी पार्किंग आहे, त्या पार्किंगमध्ये एजन्सीचं काम चालू केलं. पण नेमकंच ते Instagramला रुबाबच्या शाखेबद्दल जरा ट्रेंड चालू होता. डोक्यामध्ये विचार आला की आपण कपड्याचं दुकान टाकावं. म्हणजे कपड्याबद्दल अगोदरपासून मला अट्रॅक्शन होतं. मला स्वतःला चांगले कपडे वापरायला आवडत होते. कपड्याचं थोडं नॉलेज होतं. मग त्यामुळं कपड्याचं दुकान टाकायचा निर्णय घेतला. म्हणजे असं अगोदरपासूनच कपड्याचं दुकान टाकायचं होतं किंवा त्याच्या विरोधात कोणी होते असं काही नव्हतं. ते जस्ट म्हणजे ट्रेंड आला तर वाटलं की दुकान टाकावं म्हणून टाकलं.
तर आपण जसं आपल्याला सर्व माहिती आहे की कारण की जर आपण करिअर सोडतो आपलं, आपण त्यात ग्रॅज्युएशन केलेले किंवा शिक्षण घेतलेले, तर प्रामुख्याने आपल्या घरच्यांचे जे विचार असतात ते थोडे
हं. हं. हं.
बरोबर.
त्या बाजूला आपल्याला अडचण येते थोडी.
बरोबर.
आणि त्यासोबतच आपलं जे काही आपला परिवार आहे, मित्र परिवार आहे आणि बाकीचे जे काही लोक आहेत त्यांचं एक पहिलं चालू होतं की विनाकारण असं अट्टाहास करायची काही गरज नाही आणि त्या टायमाला आपण एकटे पडतो.
हं. हं. बरोबर.
ते तुम्ही अनुभवलं असेल, कारण की ही फील्डच पूर्ण वेगळी असते आणि त्या टायमाला आपण स्वतःला खंबीर मानायलाच पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तर त्यावेळेस तुमची कंडिशन काय होती आणि तुम्ही कसं म्हणजे काही सगळं मॅनेज केलं?
बरोबर. मला फील्डबद्दल जास्त प्रॉब्लेम आला नाही. मला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आला माझ्या पॉइंटबद्दल. म्हणजे मुळात सगळ्यात जास्त डिमोटिव्हेट मला माझ्या मित्रांनी केलं. म्हणजे माझ्या 100 मित्रांपैकी 97-98 मित्रांनी मला खूप मोठ्या प्रमाणात डिमोटिव्हेट केलं. म्हणजे आपण ते करूच शकत नाही. तो धंदा मारवाड्यांनी करायचा आहे. आपण तो करू नये. आपण मेडिकलचंच बघावं. सपोर्टिव्ह राहिली फक्त माझी फॅमिलीच. म्हणजे सुरुवातीपासून. म्हणजे आपलं जे रुबाब दुकान आहे हे कुठे मार्केटमध्ये नाही आहे. एका गल्लीमध्ये दुकान आहे. त्यामुळे पहिल्यापासून मला सपोर्टिव्ह फक्त माझी फॅमिलीच राहिली. आणि त्यानंतर मोजके माझे 2-3 मित्र होते. माझ्या पूर्ण गल्लीमधल्या लोकांना, माझ्या आसपासच्या मित्रांना, जवळच्यांना किंवा मी स्वतः ज्यावेळेस रुबाबची शाखा घेतली, तर ते शाखेचा पॉईंट बघण्यासाठी सनी जाधव जे आहेत रुबाबचे ओनर, ते आले होते. त्यांनी पण सांगितलं होतं की या पॉईंटला दुकान चालणार नाही आणि आम्ही तुम्हाला शाखा देऊ शकत नाही. म्हणजे मला जसं बाकीच्यांपेक्षा मला सगळ्यात मेन पॉईंटचा प्रॉब्लेम आला होता. त्या पॉईंटमुळे मला खूप मोठ्या प्रमाणात डिमोटिवेट केलं आणि आपण मारवाडी नाहीत, आपण धंदा करू शकत नाहीत, हे पण मला बऱ्याचशा मित्रांनी सांगितलं होतं की आणि माझ्या मित्रांनी तर मी आता 100% लॉसमध्ये जाणार हे पकडून हे त्यांच्या डोक्यामध्ये हे सेट झालं होतं.
हे तर
फक्त फॅमिली सपोर्टिव्ह होती म्हणून मला काय वाटलं नाही.
अगदी बरोबर. पण ज्यावेळेस आपण हे चालू केलं, त्यावेळेस आपण जसं मला की पॉईंट नव्हता, काय नव्हता.
हं. हं.
आज आपलं भरपूर नाव झालेलं आहे. आज आपण रायबा शाखा पण चालू केलेली आहे आणि 100 शाखाही काहीतरी चालू करणार आहोत आपण.
हं. आहे. चालू.
तर आणि आपण के के होलसेल चालू केले, म्हणजे आपण बराच मोठा टप्पा आज गाठलेला आहे.
हं. हं.
तर मग ही जर्नी कशी राहिली? कारण की इतकं डिमोटिवेट, कारण की फ्रेंड सर्कल जे असतं ते पहिले मोटिवेट करतं आपल्याला, पण ते तुमच्या बाबतीत त्यांनी डिमोटिवेट केलं आणि फॅमिली सपोर्ट केला, जे की बाकीच्या बाबतीत विरुद्ध होतं.
हं. हं. हो.
तर ते सपोर्ट जे नाही भेटत तुम्हाला, पण तरी तुम्ही नाव मोठं केलं आणि माझ्या हिशोबाने एक वर्ष बरोबर तुमचं बरोबर टेंड आलता आणि तुमचं बघूनच नंतर मग बऱ्याच गल्ल्यामध्ये बी दुकान पडले जातात कपड्याचे आपल्या बीडमध्ये, मी पाहतोय.
हं, हं. हं.
तर ती जर्नी झाली आपली, तर त्या जर्नीमध्ये म्हणजे कशी वेळ आली, काय आली, किंवा आपण कसे निर्णय घेतले, कोणत्या परिस्थितीला बघून काय प्रेरणा घेतली?
मुळात सगळ्यात अगोदर जेव्हा कपड्याचं दुकान टाकलं, माझ्या घरात कपड्याचं दुकान कोणाचंच नव्हतं. मला फॅमिलीमध्ये या व्यवसायाबद्दल माहिती कोणालाच नव्हती. इव्हन मला सुद्धा काहीच माहीत नव्हतं. जस्ट मला प्रकार माहिती होते. शर्ट, चेक्स, लायनिंग, अरमानी किंवा हे. ज्यावेळेस मी शाखा घेतली त्यावेळेस मला याच्यामध्ये म्हणजे तशी माहिती काहीच नव्हती. मला रुबाब नावाचा थोडा अगोदर स्टार्टिंगला फायदा झाला. त्या नावाचा त्यावेळेस ट्रेंड होता. पण एक वेळेनंतर मला लक्षात आलं की रेटमध्ये मला थोडासा चेंज येतोय फ्रँचायझीवाल्यांकडून किंवा मला तो माल भेटत नाही किंवा ओव्हर साईजचा माल होता किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की ज्या 2-3 महिन्यात मला रिअलाईज झाल्या की नाही, मी अजून खूप म्हणजे याच्यामध्ये खूप अजून पाण्यामध्येच आहे. त्यानंतर मी हळूहळू चेंज करायला चालू केलं. सोशल मीडियामुळे मला रुबाब कळालं मुळात. मग त्यामुळे मी सोशल मीडिया सोडू शकत नव्हतो. मग मी सोशल मीडियाचाच फायदा घेतला आणि त्याच्यावरच 100% अपडेट राहिलो.
बरोबर.
फक्त मी ॲडव्हर्टायझिंग माझ्या कपड्यांची केली. मी दुसऱ्या कुठल्या रील स्टारचं कंपॅरिझन करून किंवा कोणासारखे डायलॉग मारले नाही, कोणासारखे गाण्यावर व्हिडिओ बनवले नाही, काही नाही, काही नाही. माझा पहिल्यापासून मोटिव्ह एकच होता की मी फक्त माझे कपडेच प्रमोट केले आणि इथून पुढे सुद्धा मी फक्त माझे कपडेच प्रमोट करणार. म्हणजे मी विचार फक्त माझ्या धंद्याचा करतो, बाकीच्या कुठल्या गोष्टीचा म्हणजे रजिस्टर व्हायचं नाही, काहीच व्हायचं नाही. जेव्हा वेळ पडेल तेव्हा एखादा विकत घेऊ, त्याच्याकडून आपले ॲड करून घेऊ.
बरोबर, चालतंय. बरोबर.
हां, पण असं रजिस्टर वगैरे व्हायचं कुठलं डोक्यात नव्हतं.
तुमचं अगदी बरोबर आहे, कारण की तुम्ही पूर्णपणे फोकस बिझनेसवर दिला, इतर कोणत्या गोष्टी दिला नाही.
हं.
त्यामुळेच तुम्हाला म्हणजे बऱ्यापैकी पीक गाठता आलेलं आहे. आणि आपण आता सोशल मीडियाविषयी निघाला आपला, तर आज पूर्णपणे सोशल मीडियाचा जमाना आलाय आणि ऑनलाईन शॉपिंग खूप जास्त होते.
हं. बरोबर.
तर ऑनलाईन शॉपिंग चालू असताना आपल्यालाही ऑफलाईन शॉपिंग आपण बऱ्यापैकी होते, तर आपला रिस्पॉन्स काय राहतो?
हं. हं.
काय म्हणजे फरक पडतो ऑनलाईन शॉपिंगचा आपल्या धंद्यावर का बरोबर चालतं आपलं?
मला वैयक्तिक मला online shopping, Myntra, Amazon, Ajio, Flipkart किंवा इव्हन बीडमध्ये ट्रेंड्स आलं, उद्या झुडिओ येईल, डीमार्ट येईल, मला याचा कधी काहीच फरक पडणार नाही. म्हणजे आता पण पडत नाही, भविष्यात पण पडणार नाही. कारण माझ्याकडं दोन गोष्टी येतात, एक व्हरायटी आहे, दुसरी क्वालिटी आहे. आणि हे दोन्ही देऊन मी एक रेट सेट केलेला आहे. मी 600-700 रुपयाला कस्टमरला शर्ट देतो. त्या किमतीमध्ये मी कस्टमरला गॅरंटी वॉरंटी देतो. जर माझे कपडे खराब झाले, मी कस्टमरकडून पीसला पीस घेऊन त्यांना नवीन पीस देतो. तो पीस माझ्याकडून पुढे वापस होईल नाही होईल ते मला माहित नाही, पण मी कस्टमर नाराज करत नाही. मग एवढं तुम्हाला कुठलं अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा कोणी सांभाळू शकत नाही.
कोणीच नाही करणार.
आणि त्यापेक्षा पुढची गोष्ट, जे ग्राहक माझ्याकडून कपडे घेतात त्यांची माझी बॉन्डिंग फक्त दुकानापुरतीच नाही आहे. म्हणजे याच्यानंतर जेव्हा ते दुकानाच्या बाहेर गेले त्यांना रोजच्या लाईफमध्ये जरी काही प्रॉब्लेम आला तरी हक्कानं ते मला फोन करतात आणि त्यांच्या लहान सहान गोष्टीला मी असतो. त्या गोष्टीसाठी त्यांच्याकडून कोणी दुसरं म्हणजे ऑनलाईन वगैरे नाही जाऊ शकणार.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जो मेन मुद्दा असतो बिझनेसचा, जे की ग्राहकांना ते क्वालिटी, व्हरायटी आणि त्यांना जे आपलं फॅमिली फॅब्रिक क्रिएट करायचे ते तुम्ही करता.
हं.
कारण की जसं आपण सांगितलं की आपण 1 to 1 piece आपण वापस बी करता आणि चेंज करतात.
बरं.
ते पुढचा विचार करतात आपण की वरी मला फायदा होईल की नुकसान होईल.
हां.
जे की बरेच उद्योजक किंवा कुठल्याही क्षेत्रातले असतील ते कोणीच इतकी रिस्क घेत नाही आणि कोणी सध्या तर ते ट्रेंड आहे की कुणी कपडे बदलून देतही नाही, तरी आपण ते बिझनेसला मार्केट टिकवून ठेवलंय, ते खरंच म्हणजे असं अभिमानास्पद आहे आणि त्याचं खरंच आपल्याला फरक पडतोय.
हं. ठीक आहे. नाही, नाही. हं, हं.
आता असं समजलं की आपण एक नवीन मॅन्युफॅक्चरिंग चालू केली वाटतं काहीतरी.
हां, मी मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट नाहीये. कुठल्याच मोठ्या कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट नसतं. US Polo असू द्या, अजून टॉमी हिलफिगर असू द्या, हे असू द्या. प्रत्येकजण आपला फर्मा देतो, आपला कपडा देतो आणि एक आपला या त्याचा पॅटर्न मला बनवून द्या असं सांगतो. मी पण सेम तसंच केलंय. आपलं ब्लॅक बीस्ट नावाने स्वतःचं ट्रेडमार्क करून घेतलंय. अजून एक आपण रजिस्टर्ड ट्रेडमार्क दिलेलं आहे, अजून आलं नाही. 2 लेव्हलमध्ये आपण सध्या काम करतो. म्हणजे त्याच्यामध्ये आपण फॅब्रिक पर्चेस करून जे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असतात त्यांना आपण फॅब्रिक, आपला फर्मा किंवा स्टिचिंगबद्दल इन्स्ट्रक्शन देतो. आपली गोंदीपासून सगळं हे त्याच्यामध्ये आपण काम करतो. पण जिथून पाठीमागे आपण जे कपडे ठेवायचो त्यापेक्षा चांगलेच क्वालिटीचे कपडे आपण आज चालू केले.
आता आपलं शिक्षण झालेले बी फार्मसी, D-फार्मसी, आपलं ग्रॅज्युएशन झालं, तर ग्रॅज्युएशनमधून आपण जेव्हा बाहेर पडला, आपण म्हणलं की आपण 4 वर्ष जॉब केलेला आहे.
हं, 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 हं,
तर जॉब करत असताना की काही ना काही गोष्टी आपल्याला डोक्यात येतच असते की बाबा आता आपण आता ट्रेंड बघतोय की जो कोणी जॉब करतोय पेमेंटचे इश्यू येतं, खूपच कमी पेमेंट्स येतं.
हं. बरोबर. हं, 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 बरोबर,
आता आपण मी पाहत असाल की 3 लाखाच्या वगैरे पॅकेज कुणीच देत नाही, मोठी सिटी असली तरी बी.
बरोबर.
तर आज आपलं बऱ्यापैकी टर्नओव्हर असेल, जास्त असेल टर्नओव्हर आपलं, तर जे आपण जॉब करताना काही गोष्टी शिकल्या असतात त्या आपण कशा रुजू केल्या या बिझनेसमध्ये?
हं, हं. म्हणजे माझ्या जॉबचा माझ्या बिझनेस लाईफमध्ये मला काहीच फायदा झाला नाही.
नाही का?
जेन्युइनली मी असं हे करणार नाही किंवा माझ्या एज्युकेशनचा याचा हे 100% दुनियाच वेगळी आहे ही. धंद्याच्या दुनिया 100% वेगळी आहे. आणि जो पुस्तकी किडा आहे, हा हा धंदा कधीच करू शकत नाही. किंवा जो फक्त अभ्यासच करतो, ज्याला आयुष्यभर फक्त टॉपरच आहे, तो हा धंदा कधीच करू शकत नाही. त्याच्यासाठी म्हणजे हा धंदा करण्यासाठी माणूस माणसातला पाहिजे, सगळ्यात मेन. हा धंदा करण्यासाठी माणसाला बोलायचं नॉलेज पाहिजे, कोणाचं काय मत आहे हे ओळखून घेता आलं पाहिजे किंवा कस्टमरला काय पाहिजे हे कळलं पाहिजे. त्यामुळे माझ्या असं कुठल्या जॉब लाईफमधला किंवा याच्यामधला मला इकडे असं फारसा काही हे झालं हां, जिथे मी 4 वर्ष काम केलं, तिथले माझ्या कॉन्टॅक्टवर मला इकडे कस्टमर भरपूर आले. म्हणजे मी जिथं माझ्याकडे पेशंट भरपूर होते. त्यामुळे त्यांच्या कॉन्टॅक्टचा फायदा मला माझ्या धंद्यामध्ये झाला, की त्यांना मी ज्यावेळेस ओपनिंग इन्व्हिटेशन दिलं, हे केलं. सगळेजण कौतुकानं माझ्या ओपनिंगला आले. त्यांना दुकान आवडलं. मग त्यानंतर कपडे घ्यायला आले. फायदा तेवढाच झाला. बाकी असं म्हणजे असं वैयक्तिक दुसरा कुठला फायदा नाही झाला.
आणि आपण जर दुसरं पाहायला गेलं तर मेन मुद्दा असा येतो की आज 95% जो तरुण समाज आहे, आपल्या ते तरुण वर्ग आहे, तो प्रत्येक जण नोकरीच्या मागे आहे आणि नोकरी द्यायला कोणीच तयार नाही.
हं, हं, हं. बरोबर. हं.
आणि असं मला समजलं की आपल्याकडे 25 जणांचा स्टाफ आहे, तर आपण त्या स्टाफसोबत आपलं कशी बॉन्डिंग आहे आणि आपल्या जो सक्सेस आज रेट वाढलाय तर ती स्टाफचे काय कसा म्हणजे हात पडला आपल्या सोबत पडला आपल्याला.
हो. माझ्याकडं मी ज्यावेळेस दुकान चालू केलं रुबाब, त्यावेळेस फक्त एक मुलगा होता, रुपेश नावाचा. दुकानामध्ये तो आणि मी दोघं जण होतो. त्यानंतर माझ्याकडे कृष्णा आला.
म्हणजे 3 वर्षापूर्वी आम्ही 1-2 जण माझ्याकडे स्टाफ होता. आज माझ्याकडे टोटल 27 मुलांचा स्टाफ आहे. 4 दुकानामध्ये माझ्या. आणि माझ्या यशामध्ये जेवढं माझं डोकं आहे, तेवढं माझ्या पोरांचा पण हात आहे. कारण माझे जेवढे मुलं आहेत माझ्याकडचे, हे मला फॅमिलीसारखे आहेत. म्हणजे ज्यावेळेस सगळे फॅमिलीसोबत एकत्र असते, तर दसरा, दिवाळी, रमजान ईद, भीमजयंती, त्यावेळेला मी आणि माझे मुलं दुकानामध्येच असतो सर. ज्यावेळेस सगळे पुरणपोळी खात होते, त्यावेळेस आम्ही वडापाव खात असतो. दिवाळीमध्ये 8-8, 10-10 दिवस आम्ही घर बघितलं नसतं, इव्हन आम्ही आंघोळी केलेल्या नसतात. कारण आम्हाला 1 मिनिट सुद्धा झोप नसते. ज्यावेळेस आम्ही दिवसभर कस्टमर, रात्री 2-3 पर्यंत कस्टमर असतं, तिथून पुढे आम्हाला सगळं राडा झालेला असतो, तो आवरायचा असतो. उद्यासाठी नवीन माल काढायचा असतो. तोपर्यंत सकाळ होते. आता होलसेल चालू केले. दिवसभर तिकडचं दुकान चालू, रात्री दुकानदार माल घ्यायला येत होते. आणि आमचा सीझन 12 महिने. बाकी दुकानदारांचं समजा कोणाला दसऱ्याला कस्टमर असते, कोणाला दिवाळीला कस्टमर असते, कोणाला कशाला कस्टमर असते. माझ्या दुकानांना सीझन 12 महिने. मला मला सीझनची गरज नाही किंवा माझे अपडेट रोज तुम्ही माझ्या सोशल मीडियावर बघितलं असेल, लोक झोपेतून उठायच्या पहिले माझे फोटो पडलेले असतात. आम्ही सीझन कधी ना कधी कोणाचा वाढदिवस असतो, कधी ना कधी कोणाच्या घरात काही ना काहीतरी कार्यक्रम असतो. त्यामुळे सीझनची गरज नसतेच. हां, सीझनमध्ये कपडे सगळे घेतात, त्यावेळेस सेल जास्त प्रमाणात होतो. पण आम्हाला कस्टमर रोज असतं, त्यामुळे माझ्या पोरांची परेशानी पण रोज असते. आणि माझे पोरं पण तेवढे मला आयडिया देतात किंवा माझे एडिटिंग सगळे तेच करतात, सगळं तेच बघतात. माझ्या यशामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
बरोबर, म्हणजे आपलं जे काय आहे ते आपलं ग्रुप वर्क आहे, टीम वर्कने आपण लीड करतायत पूर्ण गोष्टी आणि त्याचा इफेक्ट दिसतो आपल्याला पूर्ण मार्केटमध्ये पण.
ग्रुप वर्क आहे. बरोबर. 100% बरोबर. हां.
तर आता नवीन नवीन सारखं सारखं ट्रेंड येतो वेगवेगळा आपल्या मार्केटला, तर ग्राहकांची आवड बदलत राहते शेवटला कंटिन्यूमध्ये.
हं. बरोबर.
तर आपण ग्राहकांची आवड कशी ओळखता आणि त्याला म्हणजे आपण कसं कंपोजिट करता की म्हणजे ग्राहकाला हे आवडेल किंवा आपण एक नवीन माल, आपण जसं सांगितलं की आपण नवीन आपला ब्रँड तयार केला आहे, तर त्यामध्ये आपण एक गोष्ट समजली पाहिजे की ते लोकांना आवडलंही पाहिजे, तर ती आवड कशी जपता तुम्ही?
बरोबर. बरोबर. सगळ्यात मुळात काय आहे, मी ज्यावेळेस कपडे चॉईस करतो, तर मी चॉईस करताना मी एकटा चॉईस करत नाही. ॲक्चुअल बघायला गेलं तर मी काउंटरला असतो, पण कस्टमरला फेस करणारे माझी मुलं असतात. त्यामुळे कस्टमरचं आणि मुलांचं कन्व्हर्सेशन जास्त होतं. त्यामुळे मी ज्यावेळेस माल चॉईस करतो, मी त्यावेळेस माझ्या मुलांना विचारतो, हे, हे आहे, हे मागवायचे का, ते मागवायचे का? त्यामुळं मुलं मला योग्य ते आयडिया देतात की भैय्या हे मागवा, ते मागवा. शेवटी निर्णय माझाच असतो किंवा ज्या गोष्टी न चालणाऱ्या त्या गोष्टी मागवत नाही. पण मी माझ्या मुलांना विचारून ऑर्डर देतो. त्यामुळे त्यांना माहिती असतं की आता काय ट्रेंड आहे, काय चालणार आहे, काय चालणार नाही. पाहत तर मी पण असतो, पण जास्त कन्व्हर्सेशन त्यांचं कस्टमर सोबत असते. त्यामुळे त्यांना माहिती असतं कस्टमर काय मागते, डिमांड काय आहे ते. त्यामुळे मी म्हणजे मुलांना खूप खूप मदत होते.
बरोबर, म्हणजे कोऑपरेटिव्ह वर्क तुम्ही केलं की जास्त फायदा होतो, ते उदाहरण वर्क होतो.
हां, हां, हां,
आता जसं की आपल्याला माहिती आहे की प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन आहे.
हां.
आज जे मार्केटला कॉम्पिटिशन चाललंय बिझनेस लेवलला, नोकरी लेवलला, त्यावर आपलं काय म्हणणं आहे?
बरोबर, बरोबर.
कॉम्पिटिशन प्रत्येक धंद्यामध्ये पाहिजेच. म्हणजे कॉम्पिटिशन हा धंदा पण नसतो. आणि अजून तरी मला असं काही वाटत नाही की कॉम्पिटिशन आहे, कारण अजून मीच तेवढा मोठा झालो नाही की माझं कोणासोबत कॉम्पिटिशन होईल. अजून सगळे माझ्या पुढेच येते, माझं मीच पाठीमागे आहे. त्यामुळे मी असा विचार करत नाही की कोणासोबत माझं कॉम्पिटिशन आहे किंवा माझं कोणी कॉम्पिटिटर आहे. अजून म्हणजे मीच त्या लेवलला गेलो नाही की मी तो विचार करेल कॉम्पिटिशनचा. कॉम्पिटिशन प्रत्येक धंद्यामध्ये असतो, पण त्या लेवलला जरा अजून वेळ आहे. म्हणजे जेव्हा तिथे जाईल तिथून पुढे विचार बघू कॉम्पिटिशनचा. आता सध्या तर असं काही वाटत नाही कॉम्पिटिशन आहे नाही म्हणून.
जसं आता आपण म्हणलात की आपण म्हणजे आपल्या पुढे खूप जण येतात, म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण पाहिलं असेल किंवा पाहत असाल की स्पर्धा परीक्षा असो किंवा बिझनेस असो, पहिले लोकांच्या डोक्यात येतं ते कॉम्पिटिशन की माझ्या पुढे इतके जण आहेत, माझं ते टिकावं लागणार का नाही, मी ते टिकू शकणार का नाही.
हं. हां. हं. हं. बरोबर. हं. हो. बरोबर. बरोबर.
आणि आपण आता जसं आज बऱ्यापैकी लेवलला येऊनही आपण म्हणतात की आपल्यापेक्षा आज पुढे आहात, बरेच जण पुढे.
आहेत.
मग आपण सुरुवातीच्या काळामध्ये ती एक भावना येत असते, ज्यांना तुम्हाला आली असेल ती भावना, त्यातून कसं तुम्ही मार्ग काढला?
सगळ्यात मेन म्हणजे ज्यावेळेस पहिलं दुकान टाकलं होतं तेच दुकान चाललं करण्याची गॅरंटी नव्हती. पण ज्यावेळेस चाललं त्यावेळेस ठरवलं आत थांबायचं नाही. म्हणजे ज्यावेळेस पहिलं दुकानाला रिस्पॉन्स माझा चांगला भेटला त्यावेळेस तेवढं 100% कन्फर्म केलं होतं की दर दिवाळीला दुकान पाहिजेच, प्रत्येक दिवाळीला दुकान पाहिजेच. त्या हिशोबानं 4 दिवाळी झाले, 4 दुकान झाले. तर आता दुकान म्हणजे इथून पुढे दुकान टाकायचं या दुकानात प्रगती असा विषय नाही. दुकान टाकू नाही टाकू वाढ तर होणारच. आणि कॉम्पिटिशनला म्हणजे त्या लेवलला जायचंय जिथं वाटेल की आता आपलं कोणी कॉम्पिटिशन नाहीये तिथपर्यंत जायचंय.
टॉप
सुरुवात मेन्सवेअरनं केली आहे, शेवट लुंगीपर्यंत होणार. <laughs> सगळंच भेटणार,
म्हणजे ऑल व्हरायटी तुम्ही कव्हर करणार येत्या काळामध्ये.
सगळंच करणार. काही कपड्यामध्ये काही सोडणार नाही, काही जाणार नाही, सगळं होणार.
कपड्यामधलं काही सोडणार नाही. आपले स्वप्न खूप मोठे येतं आणि आपण त्या वाटला करतात ते दिसतंय पण ते बरोबर, आणि तुम्ही बरोबर सक्सेस पाहताय.
हं, हं,
आता जसं की आपल्याला आपण पाहत असाल बऱ्यापैकी सोशल मीडियावर सध्या तर कापड दुकानात आपण पाहिलं तर एक से बडकर एक लोक आता यायला लागले आणि ते सेल्स त्यांचा किती तुम्हाला माहित नाही, पण माझी जर फीड पाहिली मी तर मला रोज कमीत कमी 10 जण वेगवेगळे दिसतात की आमचे हे ट्रेंड आहे किंवा आमच्याकडे हे कपडे आहेत, ते कपडे आहेत, त्यात ऑफर वेगवेगळे असतात.
हं. बरोबर, बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
तर आता मी काही दिवसापूर्वी पाहत होतो तर त्यात एक नवीन पाहिलं मी, ते पोलीस भरती करणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी काही काही ऑफर घेऊन येतात काही. तर म्हणजे इतकं कॉम्पिटिशन टफ चाललंय, मग आपण काही ऑफर आणता का, म्हणजे कसं या गोष्टीमध्ये आपण बॅलन्स करता?
नाही. माझ्याकडे रेटची ऑफर कधीच नसते. मी माझ्या रेटमध्ये 4 वर्षापासून कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. मी रेट कधीच तोडत नाही. म्हणजे मुळात लोकांना हे समजलं पाहिजे, कुठलाच दुकानदार लॉसमध्ये जाऊन धंदा करत नाही. कुठलाच दुकानदार. प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे. प्रत्येक जण एका पीस मागे 100, 150, ठेवतोच, त्याच्याशिवाय धंदा नाही. पण ते कस्टमर अट्रॅक्ट करायची एक पद्धत असते. कोणाकडे डेड स्टॉक असतो, कोणी डेड स्टॉक उचलतो, त्याच्यावर सेल लावतो. कोणाचं दुकान फक्त डेड स्टॉकवरच चालतं. त्यांचं म्हणजे त्यांची धंदा करायची पद्धत वेगळी असते. प्रत्येकाचं आपापलं असतं. म्हणजे त्यांचं कोणाचा धंदा धंदा त्याच्यावर असतोय. कोणी ट्रेंडिंग कपडे ठेवून, फ्रेश स्टॉक ठेवून धंदा करतं. मी 2 नंबरमध्ये येतो. म्हणजे आम्ही डेड स्टॉक, आमच्याकडे सगळ्यात मुळात आमच्याकडे डेड स्टॉक राहतच नाही. कारण आमचं कस्टमर WhatsAppला आपले 5 ग्रुप येतं. एका ग्रुपला 1000 लोकं येतं, 5000 लोकं. Instagramला आपले 5-6 हजार फॉलोअर होते माझ्या पेजला, Instaच्या पेजला. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं ओळखीचे कस्टमर भरपूर आहे. म्हणजे ज्यांना जे फक्त मला बघून या माझं दुकान बघून माझ्याकडे कपडे घ्यायला येतात, त्यामुळे डेड स्टॉक राहत नाही. आणि ऑफरचं विचार आम्ही करतच नाही. ऑफर जो लावतो, जो रेट कमी करून धंदा करतो, तो मार्केटमध्ये टिकलाच नाही. माझ्या जवळच्या मित्राचे उदाहरण येतं, ज्यांनी माझं बघून कपड्याचे दुकान टाकले, ज्यांनी ऑफर लावल्या, ज्यांनी कमी क्वालिटीचा माल भरला, हे भरला, त्यांचं दुकान जसं का टिकत नाही. ऑफर बघून. आणि मुळात ₹200 ला ₹300 ला शर्ट घेणारा कस्टमर मलाच नकोय. म्हणजे त्या रेटचं त्या ऑफर पैसा कमी करून इकडे तिकडे पळणारा कस्टमर मुळात मलाच नकोय. मला एक चांगला कस्टमर पाहिजे. जास्त हाय क्लास पण नको, जास्त कमी पैशाची खरेदी करणारा पण नको. सध्या जे आहे माझा मीडियम कस्टमर, त्या कस्टमरमध्ये मी खुश आहे. तेच माझं ठीक आहे.
तर जसं की आपण पाहत आहे की नवीन नवीन तरुण बिझनेसमध्ये उतरायचं बघताय, तर त्यांना तुमचा काय सल्ला आहे की कोणत्या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे त्यांनी उतरताना?
लक्षात ठेवायसारखं म्हणलं धंदा करायचा तर कन्सिस्टन्सी दुसरं, आणि तोंडात साखर पाहिजे आणि कन्सिस्टन्सी सगळ्यात मेन. भाई, दादा, आबा, काका हे सगळं सोडावं लागतं. जातपात करून जमत नाही. मुळात करायलाच नाही पाहिजे. जात, धर्म या सगळ्या गोष्टी सोडायलाच पाहिजे. आता या गोष्टी करून धंदा होऊ शकत नाही. आणि कन्सिस्टन्सी अशी पाहिजे की रोज भले आपला सेल इकडे 5,000 हो या 50,000 हो या 5 लाख हो, जे आपण रोज येतं ते आपण रोज राहिलंच पाहिजे आपल्या धंद्यामध्ये. याच्यामध्ये सहनशक्ती पाहिजे. बऱ्याच म्हणजे अक्षरशः डोकं फुटायची वेळ येते, तरी पण सहन करावंच लागतं. वेळ काळ बघून जमत नाही. कधी कधी एखाद्या गोष्टीमध्ये मायनस होतं, कधी प्लस होतं, त्यामुळं सहनशक्ती पण ठेवावीच लागते.
तर म्हणजे कन्सिस्टंट राहायचं आणि स्वभाव पण कन्सिस्टंट राहायला पाहिजे.
सगळंच.
तुमचा सेल उद्या 5 लाख झाला तरी तुमचा ते स्वभाव 5,000 होता, ते स्वभाव तुमचा तिथे राहायला पाहिजे, असं तुमचं म्हणणं आहे आणि ते एकदम बरोबर आहे.
बरोबर. हं.
कारण की बऱ्याच लोक आपण मी पाहिले की ज्यावेळेस त्यांचं काहीच नव्हतं तेव्हा ते अतिशय बरोबर बोलायचे आणि ज्यावेळेस ते टॉपला गेले त्यावेळेस त्यांची पूर्ण भाषाच बदलली आणि त्याचं कारण त्यांचं लॉसमध्ये बी गेले ते नंतर.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आपण जे नेम पाळताय ते खरंच म्हणजे उत्तम आहे. तर आता एक महत्त्वाचा प्रश्न ते म्हणजे की आता बरेच जण व्यवसाय करतायत, पण मी ज्यांचा इंटरव्ह्यू घेतला आतापर्यंत, तर मला असं समजलं की सगळ्यांनी काही ना काही कोर्स केलेले, तर त्याचं काय डिमांड नाही.
हं, हं. हं, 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 हं,
म्हणजे जे लोक प्रयत्न करतायत, पण सगळ्यांचं म्हणणं एकच येते की ते कोर्स केल्यामुळं बाहेर जाऊन राहायला आम्हाला परवडत नाही आणि बीडमध्ये राहून राहूनच आम्हाला बरं वाटतंय.
हं, हं, हं,
तर आपल्याला काय वाटतं की बाहेर जाऊन जे नोकऱ्या करतायत कमी पगारी किंवा काय करतात, तर त्यांना आपलं काय सांगणं आहे?
हं, हं. ज्यांना त्यांना आपापल्या परीने केलं पाहिजे. काय असतंय, काही लोक असे असतात जे धंदा करू शकतात. ते लोक 10% असतात. काही लोक असे असतात जे धंदा करू शकत नाही. मग त्यांच्याकडे दुसरा ऑप्शन नाही. त्यांनी शेती करावी, नाहीतर नोकरी करावी. भले नोकरी 10,000ची असो, 1 लाखाची असो, नोकरी करावी. पण पिंड सोडू नये. ज्याला जे जमते त्यानं तेच करावं. आता काय होतं, एक बीडमध्ये कपड्याचं दुकान होतं. त्यांनी MPSC pass out माणूस. चांगलं जेमतेम चालू होतं समजा. MPSC वगैरे त्यांचं काहीतरी होतं, पण नोकरी चांगली होती चांगला. बहुतेक महसूलमध्ये होते ते. त्यांनी ती सोडली आणि कपड्याचं दुकान टाकलं. म्हणजे त्यांनी बघितलं सगळं की कपड्याचे दुकानदार आजकाल गाड्या घ्यायला लागले, सोन्या साखळ्या घालायला लागले, हे करायला लागले. सगळ्यांना वाटलं की यात खूप पैसा आहे. मग त्यांनी आहे तो त्यांच्याकडे जो पैसा होता तो पैसा कपड्याच्या धंद्यामध्ये इन्व्हेस्ट केला. 22-23 लाख रुपयाचं दुकान टाकलं. आणि जास्त काय नाही, एक दिवाळी खाल्ली. त्यानंतर कळलं कसं असतं, रोटेशन कसं फिरतं, डेस्कटॉप कसा गुंततो, माल कसा येतो, साईज वाईज येतो, कलर येते, सगळं येतं. मग एवढा पैसा गुंतला, एवढा पैसा गुंतला की जवळच्या सेव्हिंग पण संपल्या. मग शेवटी त्यांनी ते दुकान बंद केलं. म्हणजे त्यांच्या शिक्षणाचा फायदा त्यांना इकडे झाला नाही. त्यांनी जॉब केला असता ते सुखी राहिले असते.
बरं.
म्हणजे कोणाचं काय चाललं म्हणून कोणतरी काय करावं असं नसतं. ज्याचं ज्यांनी त्यांनी आपापलंच करायला पाहिजे.
दुसऱ्याचं पाहून आपण पण ते पाठीमागे लागू नये.
हां.
आपल्या काही
आपण आपल्याला काय सुटेबल आहे ते बघायचं आणि ते करायचं.
चालतंय.
हं,
आणि आता जर आपण पाहायला गेलं तर आपण विविध क्षेत्रात आपण पाहायला गेलो की आज सोशल मीडिया एक खूप मोठे इन्फ्लुएन्स व्हायला लागली.
हं, हं, हं.
तर आपण काही विचार केलाय का ऑनलाईन शॉपिंग चालू करायचं किंवा काहीतरी म्हणजे असं मोबाईलच्या थ्रू काही आपले होलसेल्स काही चालू करायचं?
नाही, तसा कुठला विचार नाही. दुसरी गोष्ट, सोशल मीडिया फ्युचर नाही. म्हणजे Instagramवर जर आपण रील टाकत असतो, स्वतः मी पर्सनली Instaला रील टाकतो, माझ्या पोस्ट असतात, माझ्या स्टोरी असतात. पण मी एक तुम्हाला क्लिअर सांगतो, सोशल मीडिया कपड्यामध्ये सोशल मीडिया फ्युचर नाही. आज जर एखादा कॉमन कुठलं कोणी जरी फोन उघडला, 5 रील स्क्रॉल केल्या, त्यापैकी 3 कपड्याचे येतात.
बरं.
छोटा मोठा 10 बाय 20चं दुकान आहे, त्याच्याकडे 1 लाखाचा माल आहे, तो सुद्धा रोज 4 शर्ट आणून 4 शर्टचे व्हिडिओ काढतो, तो पण टाकतो. आपण ऑफर आणले, आपण हे केलं, आपण ते केलं. ह्या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठे लिमिटेशन बसणार आहे. त्यामुळे याच्यावर फ्युचर नाहीये. आणि राहिला विषय सोशल मीडियावर सेल करायचा, तर म्हणजे कस्टमरपर्यंत सेल करायचा काही डोक्यात प्लॅन नाहीये. होलसेल म्हणून दुकानदारांपर्यंत माल पोहोचवायचा आहे. ते एक स्वप्न आहे.
ऑनलाईन.
ऑनलाईन म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा माल पोहोच करायचा आहे.